वसई विरार महानगरपालिकेला पाणी पुरवठा करणाऱ्या तसेच आजूबाजूच्या गावांना पाणी पुरवठा करणाऱ्या आपण सूर्या नदीच्या धरणावर आलेलो आहोत. ह्या ठिकाणी शनिवारी एक दुःखद घटना घडली होती. ती अशी की ह्या ठिकाणी काही तरुण पोहण्यासाठी आले होते. पाण्याचा अंदाज न आल्याने त्या ठिकाणी बुडून मृत्यू झालेला आहे. तर आपल्यासोबत कोकणरचे पोलीस पाटील आहेत. सर, तुमचं नाव काय?
माझं नाव विलास गजानन पाटील.
हां
मी कोकणेर ह्या गावचा पोलीस पाटील आहे.
हां
मला अतिरिक्त कारभार म्हणून चाडे पोलीस गावचा पण दिलेला आहे, तिथे रिटायर पोलीस पाटील आहेत, त्यांचा पण का कारभार माझ्याकडे आहे.
हां
तर मी त्यावेळेला शनिवारी दुपारी सहा सहाच्या दरम्यान मला अमर पाटील पोलीस पाटील जे आहेत मासवणचे, त्या संध्याकाळी त्यांचा फोन आला का अशी अशी घटना घडलेली आहे, तर तुम्ही त्वरित जागेवर जायचा प्रयत्न करा, मी बाहेर आहे.
संध्याकाळी. हां हां
म्हटलं हरकत नाही, मी लगेच निघालो.
हां
तोपर्यंत लगेच त्यांनी पोलिसांना वगैरे मी पण फोन केले, पोलीस पण अर्धा एक तासांनी जागेवर हजर झाले आणि तोपर्यंत आम्ही प्रयत्न केला की तिथला म्हणजे मयत मुलगा जो होता बुडलेला होता, एकंदरीत त्याच्या मित्राकडून माहिती कळाली का इथे ह्या ह्या स्पॉटला तो म मयत त्याचा मित्र बुडालेला आहे, तर तो काढायचा प्रयत्न आम्ही केला.
हां
बरं, एक राजेश पाटील म्हणून एक बाडोलीचे आपले एक्सपर्ट आहेत, बुडणारे एक्सपर्ट आहेत, ते बरेच ठिकाणी आम्हाला मदत करतात प्रेत वगैरे काढायला, ते यांना बोलून घेतलं, त्यांनी काढायचा प्रयत्न केला, त्यांच्या इथे झालं नाही म्हणून एक कांबडी म्हणून आपल्या मासवणची किंवा कुठले नक्की माहीत नाही मला गाव, त्यांना बोलवून घेतलं, त्यांनी पण प्रयत्न केला, त्यांनी पहिल्याच बुडीमध्ये ते प्रेत त्याच्या हाताला लागलं.
हां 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 हं. हां. किती वाजता अंदाजे?
जवळजवळ सात सव्वा सातच्या दरम्यान ते प्रेत हाताला लागलं त्यांनी.
हां हां
मग ते त्यांनी दोघांनी खेचून आणि बाहेर काढलं.
हां
त्यांचे आपल्याकडे फोटो पण आहेत. तोपर्यंत पोलीस वगैरे आम्ही जागेवर सगळे होतोच. मग तो सगळे त्यांनी काढून आणि ॲम्ब्युलन्सला बोलवून आणि ॲम्ब्युलन्समध्ये टाकून त्यांना पोस्टमार्टमसाठी palghar जिल्हा रुग्णालयामध्ये घेऊन गेले.
हां हां. एकंदरीत किती वाजता म्हणजे ही घटना घडली असेल?
घटना जवळजवळ त्यांच्या माहितीनुसार, त्या मुलाच्या माहितीनुसार चार वाजता ते आले होते, तर साडेपाच सहाच्या दरम्यान तो मुलगा मयत म्हणजे बुडला.
हां.
त्याच्या अगोदर तो निघाला एक दोनदा, पण त्याला वाटलं का तो पोहतो आहे किंवा त्यांनी सांग एक होता त्याला पोहता येत नव्हतं, जो जोडीदार होता त्याचा जोडीदार जो होता, पण त्याला पोहता येत होता असं तो म्हटला.
हं. हां हां.
तो पुन्हा आतमध्ये गेल्यानंतर दोन तीन वेळा त्याने खाली वर आला आणि मग जो बाहेर आलाच नाही, तोपर्यंत तो गेलेला होता.
हं. जी शनिवारी घटना घडली होती ती नक्की कुठ कोणत्या ठिकाणी घडली होती?
हा मॅडम, ते समोर एक डाव्या बाजूने तो स्पॉट दिसतो कोना असा, त्या कोण्याच्या पलीकडे असा तो दोघंजण लास्ट झाडांच्याच लागून अगदी झाडा झाडं आहेत तिथेच.
हां, म्हणजे ती लास्टला झाडं दिसतात ती का? झाडांच्या लागून तिथेच पूर्ण.
हां बरोबर, ते त्या स्पॉटला तो जवळजवळ पंधरा ते वीस फूट पाणी खोल आहे तिथे.
मग तो भाग खोल आहे का अंदाजे? हां हां. आणि त्या मुलाचं नाव काय एकंदरीत?
त्याचं खरं नाव अभिषेक नंतर समजलं आम्हाला, पण त्या अगोदर त्या जोडीदाराने त्याचं मयूर म्हणून नाव सांगितलं होतं. एकंदरीत ते मयूर म्हणून ते टोपण नाव असू शकते, मयूर प्रभाकर बिराडे असं त्यांचं एकंदरीत नाव आहे.
हां हां
बावीस वर्षाचा तो तरुण होता आणि त्याचा जोडीदार होता तोही वीस बावीस वर्षाचा होता.
हां. राहणार कुठे होते?
ते राहणारे खरे जळगावचे आहेत, पण ते आपल्या क्रिस्टल पार्क palghar ला राहतात.
हां
नोकरीनिमित्त काहीतरी आईवडील असतात, त्यांची पूर्ण माहिती नाही आता सांगता येणार मला, माहिती नाही.
हां हां
पण तो मुलगा कुठे काहीतरी काम करत होता आणि नंतर आता मध्यंतरी त्यांनी ब्रेक घेतला होता.
हां.
पण त्याचा मित्र जो होता तो सेंट जॉन कॉलेजला सेकंड इयरला डिप्लोमा म्हणून तो आहे, स्टुडंट आहे, जो वाचला आहे.
आहे असं वाचला.
आपल्यासोबत मासवण गावचे पोलीस पाटील अमर सर आहेत, त्यांनाच विचारूया ह्या घटनेबद्दल. आता तर आपल्याला माहिती दिलेलीच आहे, पण थोडीशी सविस्तर माहिती का तुम्हाला फोन कुठून आला होता, कसा आला आणि ही हद्द बोलली जाते का palghar ची आहे, त्यामुळे त्या रिगार्डिंग काय बोलणार?
ह्या ठिकाणी आपल्या गावातली मुलंसुद्धा होती, कारण की दररोज मासवण गावामध्ये नदी असल्यामुळे गावातल्या मुलांचा इथे सर्रास वावर असतो. आणि या प्लॅन्टवरती माझे भाऊसुद्धा आहेत, आशिष भोईर, त्यांचा पहिला प्रथम मला फोन आला आणि गावातले काही दोन मुलांचा फोन आला, नयन पिंपळे, चिराग पिंपळे यांचं, की दादा अशी अशी घटना घडलेली आहे आपल्यामध्ये, एक palghar चा मुलगा तो बुडाला आहे.
हां
तर त्या मी त्यांना एक्झॅक्ट स्पॉट कुठे विचारला, कारण की हद्दीचा प्रश्न येतो की मग नंतर मला समजलं की ते चाळ्याच्या हद्दीमध्ये अशी अशी घटना घडलेली आहे.
हां
मी लगेच पोलीस स्टेशनला कळवलं, मनोर पोलीस स्टेशनला, गोपने यांना कळवलं.
हां
तिथून ए पी I साहेबांचासुद्धा मला, राठोड साहेबांचासुद्धा कॉल आला होता. त्यानंतर मी लगेच कोकणचे पोलीस पाटील यांना कळवलं की तुमच्या हद्दीमध्ये अशी अशी घटना घडली आहे, आपण त्वरित त्या हद्दीवर जावा, कारण की मी तिथे उपस्थित नव्हतो. त्यांना कळवल्यावर ते लगेच या ठिकाणी उपस्थित झाले आणि त्याच्यानंतर जी पुढची प्रोसेस ती नंतर सुरू झाली. नंतर
हां हां उन्हाळा सुरूच झालेला आहे. उन्हामध्ये सर्वजण घामानी धारा वाहत असताना आपल्या आजूबाजूला जे धरणं आहेत किंवा समुद्रकिनारी आहेत त्या ठिकाणी अनेक लोक पोहण्यासाठी जात असतात. काही काहींना पोहता येत नाही तरीसुद्धा जात असतात एक आनंद लुटण्यासाठी. आणि ह्या ठिकाणी पण आपण दुपारी बघतो, संध्याकाळी बघतो का ह्या ठिकाणी अनेक मुलं ही पोहण्यासाठी एक आनंद लुटण्यासाठी येत असतात. तर ह्या ठिकाणी सुरक्षा रक्षक किंवा सूचना फलक हे लावणे गरजेचे आहे की नाही, किंवा लावले होते का, असे प्रश्न आहेत, त्याबद्दल काय बोलणार?
बरोबर, मॅडमचा प्रश्न एकदम रास्त प्रश्न आहे. मा काही दिवसांपूर्वीच पाटबंधारे विभागाने इथे एक बोर्ड लावला होता, बॅनर लावला होता, पण काही मुलांच्या मस्तीमुळे त्या मुलांनीच बॅनर फाडून टाकलेला.
हां
तिथे एक सिक्युरिटीसुद्धा आहे पाटबंधारे विभागाचा, तेही वारंवार सांगतात की आंघोळीला जाऊ नका, पोहू नका, पण त्यांना कोणी जुमानत नाही.
हां
जेव्हा आम्हालासुद्धा वेळ भेटतो आम्हीसुद्धा इथे फेरे मारतो, आम्हीसुद्धा सांगतो, पण आम्हालासुद्धा जुमानत जुमानत नाही काही मुलं. कधी कधी ते ड्रिंक्स आहार घेऊन म्हणजे दा दारूच्या बाटल्या घेऊन वगैरे येऊन बसतात इकडे, या ब्रिजवरतीच बसले असतात संध्याकाळी टायमाला, आणि ते मद्यप्राशन करून या नंतर पाण्यामध्ये उड्या मारतात.
हां
त्याच्यानंतर असे परिणाम कधी कधी भोगावे लागतात आणि ही दरवर्षीची घटना आहे मॅडम, दरवर्षी.
हां तेच मी बघते दरवर्षी एक तरी म्हणजे कोणी त्या मृ मृत्यू होतं.
हां,
म्हणजे आत्ताच बघायला गेलं तर तो बावीस वर्षाचा तरुण होता. म्हणजे जे एक आपलं वय सुरुवातीला म्हणजे शिक्षण घेऊन थोडंसं हे होतं आणि त्याच्यामध्ये क्षुल्लक गोष्टीवरून म्हणजे पाण्याच्या ह्याच्यावरून आपण मृत्यू होतात, परिवारावर काय दुःखाचा डोंगर कोसळत असेल.
खूप मोठी शोकांतिका आहे मॅडम. ज्या वयामध्ये आईवडिलांना आधार देण्याची वेळ असते त्याच वयामध्ये अशी मुलं निघून जातात. खूप खेदाची गोष्ट आहे. मुलांनी थोडी काळजी घेतली पाहिजे, आपल्या परिवाराला सांगून गेलं पाहिजे कुठे बाहेर जाताना, आणि जर आपल्याला पोहताच येत नसेल तर उगाच विषाची परीक्षा का घ्यावी.
आपल्यासोबत मासवण गावचे ग्रामस्थ आहेत. सर, ह्या ठिकाणी बघा पाणी किती नितळ आहे आणि हेच पाणी पिण्यासाठी ग्रामस्थ उपयोग करत असताना ह्या पाण्यामध्येच आपण बघू बाटले आहेत, किती घाण कचरा टाकलेला आहे. म्हणजे इथे एकंदरीत आपलेच ग्रामस्थ येतात आणि ह्या ठिकाणी घाण करतात. मग तुम्ही ग्रामस्थांना काय एक सूचना देणार त्याबद्दल?
आमचं हे आहे की या इथून वसई विरारला बऱ्याचशा कुटुंबांना म्हणजे शहरांना वगैरे पाणी पिण्याचं जातं आहे आणि एवढं निसर्ग सौंदर्य स्थळ असताना काय होतं, ह्या मनोर palghar रोडनी ज्या ब ट्रक किंवा मोटरसायकली किंवा कार वगैरे जातात त्या ठिकाणच्या त्या शहरातली लोकं हाराच्या पिशव्या, कचरा वगैरे त्या पिशवीत भरून आणि ब्रिजवरती आले की ते असेच टाकून देतात. त्यामुळे सर्व इथं पूर्ण बघा समोर आपल्याला दिसतंय पूर्ण कचरा दिसतंय आणि बरेचसे इथे मद्यपान वगैरे करणारे लोकं पण असतात. त्यावेळेला इथले स्थानिक लोक आम्ही ग्रामस्थ म्हणून त्यांना सांगतो की बाबा तुम्ही असं समोर हे करू नका, याच्या बाटल्या वगैरे असतात त्या तुम्ही समोर टाकू नका, हे पाणी शुद्ध चांगलं पिण्याचं पाणी आहे आणि त्याचा वापर आपल्या सर्व लोकांसाठी होतोय. तरी पण काही मद्यपान केलेले लोक वगैरे असतात ती ऐकायला तर बघत नाही, मग स्थानिक लोक सांगून बघतात बाबा हे असं करू नका.
पाटबंधारा विभागाचे आपल्यासोबत सुरक्षा रक्षक आहेत. ह्या ठिकाणी सुरक्षा रक्षक असून सुद्धा अशा घटना घडत आहेत. ही घटना आजच घडलेली असं नाहीये, जी शनिवारची घटना आहे. दरवर्षी ह्या ठिकाणी अक्षरशः आठ आठ दहा दहा वर्षाचे, वीस वीस वर्षाचे तरुण हे मृत्युमुखी पडत असतात. अक्षरशः सुरक्षा रक्षकांना सुद्धा जुमानत नाही. जे फलक लावलेले असतात ते फलक सुद्धा तोडून नेतात. म्हणजे फलक आणि सुरक्षा रक्षक हे कोणासाठी असतात? हे आपल्यासाठीच असतात. तरी सुद्धा आताची तरुण पिढी ऐकत नाही आणि अशाच घटना घडत असतात आणि स्वतःहून बळी पडत असतात. आपल्यासोबत आहेत काका, तुमचं नाव काय?
अरुण भोईर.
काय बोलणार जी त्या दिवशी शनि शनिवारी घटना झाली त्याबद्दल?
नाही, त्या दिवशी माझी ड्युटी संपलेली होती. मी पाच नंतर मी निघून गेलो आणि पाच नंतर घटना झालेली आहे.
हां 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 हां
तरी तरी पण कसं आम्ही लोकांना सूचना देतो का मला जाऊ नका, पाणी खोल आहे, पोहता येत नसेल तर बाजूला कुठे खाली आंघोळ करा.
हां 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 म्हणजे तुम्ही एवढं सांगतात त्यांना तरी पण ते ऐकत नाही.
लोक ऐकत नाही. हो, नाही ऐकत.
म्हणजे तुम्ही प्रत्येकाला बोलत असतात का इथे खोल पाणी आहे?
हो, प्रत्येकाला. आता कसं दुपारपासून आम्ही फिरतच असतो, म्हणजे आता कसं नाही कोणी ऐकत मग.
बरोबर. म्हणजे एकंदरीत हेच बघायला वाटतं का सुरक्षा रक्षक सांगतात का आपला जीव धोक्यात घालू नका, तरी सुद्धा ते पोहतच असतात. तुमचं थोडंही ऐकत नाही का?
नाही नाही ऐकत.
मग तुम्ही बोलत असतात तरी पण.
हो, बोलत होतो.
आपल्यालाच आत्ता मासवण सहाड्याचे जे पोलीस पाटील आहेत त्यांनी आपल्याला सर्व माहिती सांगितलेली आहे. त्याच्यानंतर ग्रामस्थ आहेत त्यांनी माहिती सांगितलेली आहे. एकंदरीत हेच बघायला मिळतं का आपल्याच हलगर्जीपणामुळे आपणच आपला स्वतःचा जीव धोक्यात घालत असतो. ह्या ठिकाणी palghar जिल्हा हा निसर्ग सौंदर्याने नटलेला जिल्हा आहे. ह्या ठिकाणी अधि अधिक नाले, नद्या, समुद्र आहेत आणि आता उन्हाचे दिवस आहेत, त्याच्यामुळे उन्हाची काहिली होत असताना, अंगाची लाही लाही होत असताना थंडावा शरीराला मिळावा ह्यासाठी सर्वजण पाण्याचा आधार घेत असतात. आणि ह्या ठिकाणी दुपारी ते संध्याकाळपर्यंत अनेक तरुण आपल्याला इथे पोहताना आपल्याला दिसत असतात. तसेच काही तरुण हे मद्यप्राशन करून येतात. मद्यप्राशन केल्यानंतर काही तरुण हे इथे मद्यप्राशन करतात, वय नसताना सुद्धा काही मद्यप्राशन करत असतात, लहान लहान मुलं असतात. आणि इथे बघायला गेलं तर खोल पाणी आहे, ह्या खोल पाण्याचा अंदाज येत नाही. ह्या ठिकाणी पालघरचेच नाही, विविध ठिकाणची लोकं ह्या ठिकाणी पोहण्यासाठी येत असतात, पोहण्यासाठी आनंद लुटण्यासाठी येतातच, त्याच्यानंतर इथे खाद्य खातात किंवा पाणी पितात किंवा काहीही करतात आणि त्याच्यानंतर हा पूर्ण कचरा ह्या पाण्यामध्ये टाकला जातो. हेच पाणी इथल्या गावाला, वसई विरारला हे पाणी पोहोचलं जातं आणि हेच पाणी आपण बघू शकतात का आपल्यालाच हे पिण्याचं पाणी आहे आणि ते किती अशुद्ध होतं. म्हणजे आपलं आपणच आपल्या पाण्याची म्हणजे आपणच स्वतःहून हे अशुद्ध करतो, कारण ग्रामस्थच हे पाणी खराब करत असतात. आणि बघायला गेलं तर खरंच आता जो मुलगा ऑफ झाला तो एकंदरीत फक्त बावीस वर्षाचा मुलगा होतो. खरंच ज्या वयामध्ये आपल्याला आईवडिलांना आपण आधार देतो, आईवडिलांनी आपल्याला एवढं लहानाचं मोठं केलेलं असतं आणि त्याच्यानंतर आपण क्षुल्लक गोष्टीवरून आपला जीव जात असेल, त्यांच्यावर काय दुःखाचं डोंगर कोसळत असेल. आपण अपघातच्या घ घटना नेहमीच घडत असतात palghar जिल्ह्यामध्ये, पण पाणी आणि आग कधीही पाणी आणि आगीशी कधीच खेळू नये, कधी काय होईल हे सांगता येत नाही. म्हणून आपण बघू शकतात का palghar जिल्ह्यामध्ये ह्या मासवण नदीमध्ये दरवर्षी एक तरी तरुण पाण्यात बुडून मृत्यू होतो. तसंच आता सांगितलं का ह्या ठिकाणी सूचना फलक सुद्धा लावलं होतं, ते आपल्या सुरक्षिततेसाठी लावलेलं होतं, तरी सुद्धा ते फाडून टाकलेलं आहे. किती लाजिरवाणी गोष्ट आहे. खरंच आता तरी जे तरुण पिढी आहे त्यांना जाग येईल का, आणि आता तरी जे पोहताना जे सूचना आहेत ते नीट पोहतील का? जर नीट पोहता येत नसेल तर पाण्यामध्ये उतरू नये आणि खोल अंदाज अंदाज पाण्याचा येत नसेल त्यांनीही उतरू नये आणि आपली स्वतःची काळजी घ्यावी, हेच सांगावंसं वाटतं. कॅमेरामॅन अपू बुकलेसह Shweta Aras, news police reporter, Maswan.